ॲप डाउनलोड करता, जे कोणते असतात, इंस्टाग्राम, WeChat, असे काय काय ॲप डाउनलोड केलेले आहेत. आणि मग तुमच्यातच तुम्ही ग्रुप बनवलेले आहेत मुलांचे, त्याच्यावरती तुमची चॅटिंग चालती. मग त्या चॅटिंगमधनं काहीतरी कुठला तरी वाद होतो, त्या वादातून तुम्ही एखाद्यासोबत भांडता, बरोबर आहे? बरं, हे तुमचं करिअर आहे का? आत्ता तुमचं वय काय आहे? एकदम बालवय आहे. तुम्हाला या वयात चांगलं काय आणि वाईट काय याही गोष्टी समजत नाही. बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्ही करता त्या कायदेशीर गुन्हा आहे. हे तुमच्या नॉलेजमध्येच नाही आहे बऱ्याचशा गोष्टी की तुम्ही काय करताय ते. बऱ्याच वेळा तुम्ही कुठल्या तरी मुलीचा इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकवर, WeChatवर तिथे अशी चॅटिंग वगैरे करता, तू बोलच माझ्याशी, नाहीतर मग काय करत नाही, मी तुला असंच करन तसंच करन. आता तर AI system आली आहे मोबाईलला, बरोबर का? काय त्याला ना म्हणतात AIला? Intelligence, Artificial.
Artificial intelligence.
माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती असेल, आम्हाला तर त्याचा काही यूज नाही होत. मग तुम्ही सांगता की तुमचा फोटो मी असंच टाकन तसंच टाकन, मला इथं भेट तिथं भेट. ह्या गोष्टी 100% कायद्याने गुन्हा आहेत. तुम्ही अशा काही गोष्टी करणार, पोलिसांकडे तक्रार येणार, तर पोस्को अंतर्गत तुमच्यावरती गुन्हे दाखल होणार. तुम्हाला कोणी समज केलं मला माहिती नाही, किंवा कोण सांगत असेल मला माहिती नाही की बालवयात गुन्हे केले तर काय होत नाही, असं काही नसतं. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. बालवयात जरी गुन्हे केले तरी त्याचं पुढचं करिअर ते खराबच राहणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की बाबा तुम्ही तुमचे शिक्षक जे काय तुम्हाला सांगतात, चार गोष्टी चांगल्या सांगतात, घरचे सांगतात चार गोष्टी चांगल्या, आम्ही आधीमध्ये येऊन तुम्हाला सांगत असतो, त्या गोष्टी फॉलो करा. बिनकामाचे थोड.